राम कृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे अठ्ठेचाळीस. बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टीर कापे. नव्हे वैराग्य सोपारे, मज बोलता न वाटे खरे. विष खावे ग्रासोग्रासी, धन्य तोची एक सोसी. तुका म्हणे करुनी दावी, त्याचे पाय माझे जीवी. वैराग्याच्या गोष्टी बोलावयास सोप्या आहेत, पण त्याप्रमाणे कृती करण्यास गेले तर ढुंगण फाटत असते. म्हणून वैराग्य सोपे नाही रे बाबा. नुसते बोलण्याने मला ते खरे वाटत नाही. विरक्तावस्थेत घासाघासाला विष खावे लागले किंवा यापेक्षाही दुर्धर प्रसंग आले तरी जो निर्विकार मनाने सहन करतो तोच एक खरा विरक्त धन्य होय. तुकाराम महाराज म्हणतात, वैराग्याच्या नुसत्या गोष्टी बोलून दाखवण्यापेक्षा तशी कृती करून जो दाखवितो त्याचे पाय मी माझ्या चित्तात ठेवीन. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.